आज सांगलीच्या पुष्पराज चौकामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सांगली येथे जो मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्या मोर्चाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी हाक दिलेली आहे. एक महाराष्ट्रामध्ये वातावरण गढूळ होत आहे, महाराष्ट्राचा संस्कार कुठं तर बिघडतोय असं त्यांचं मत आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी केलेल्या विधानानंतर त्यांनी जी काही भूमिका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतली, संस्काराची भाषा करणाऱ्या पक्षानं अगोदर आपले संस्कार बघावेत ही एक आमची भूमिका आहे. परवा त्यांच्याच पक्षाने उरण ईश्वरपूर या ठिकाणी त्यांनी एक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आयोजनामध्ये त्यांनी अतिशय खालच्या स्तराची भाषा वापरली. एक महिला उठून उभा राहून बोलत होती, ती महिला म्हणत होती की मी एकटी बास आहे, त्याला मी बघते, मला फक्त आदेश द्या. ती कोणाच्या आदेशाची वाट बघत होती, तिचा मोरक्या कोण आहे याचाही शोध राष्ट्रवादीवाल्यांनी घेतला पाहिजे. ती ही राजाराम बापूंचे संस्कार आहेत का? दुसरा एक माणूस उठून म्हणत होता त्या मोर्चामध्ये की मी दहा एकर जमीन विकतो, पाच लाख रुपये मी कॅश देतो, पण आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा खून करा, त्यांना मारून टाका, त्यांचे हातपाय मोडा. हे राजाराम बापूंच्या संस्काराची भाषा आहे का? हे राजाराम बापूंचा विचार आहे का? हे त्यांनी तपासून बघितलं पाहिजे. तिसरा एक इसम असा सांगत होता की तुम्हाला वाळवा तालुक्यात फिरून देणार नाही, तुमचे कपडे ठेवणार नाही, तुम्हाला मारीन आम्ही, आम्ही उत्तर देईन. मग हा राजाराम बापूंचा विचार आहे का? हे राजाराम बापूंचे संस्कार आहेत का तुमच्यावर? याचं उत्तर आज राष्ट्रवादी काँग्रेसनं आम्हाला दिलं पाहिजे. हे आमचं या ठिकाणी आमची भूमिका आहे.
आज त्यांचा मोर्चा होतोय, मोर्चामध्ये कार्यकर्ते उद्विग्न आहेत, त्यांच्या भावना तीव्र आहेत की गोपीचंद पडळकर हे संस्कृतीला बाधा आणण्याचं काम करतायत अशी त्यांची भूमिका आहे.
अरे पण या मोर्चात सहभागी कोण होतंय? जितेंद्र आव्हाड, ज्यांना टीव्हीत बघितल्यानंतर लोक टीव्ही बंद करतात. म्हणजे त्याचे काय, म्हणजे कोण? बजरंग सोनवणे, महाराष्ट्रातले एक जातीवादी चेहरा. म्हणजे असे असंख्य राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे जर त्यांचा इतिहास तपासला तर अतिशय ह्यांनी पातळी सोडून केलेलं राजकारण आहे, संस्कृती सोडून केलेलं राजकारण आहे. आणि हे काय राजाराम बापूंचा विचार आणि संस्कारांचा वारसा आम्हाला सांगणार आहेत? या जिल्ह्यामधील, या तालुक्यातील ज्या काही मातब्बर नेत्यांनी प्रस्थापित व्यवस्थेनं आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विरोधात जे षडयंत्र उभा केलं त्या षडयंत्राला निश्चितपणानं उत्तर दिलं जाईल. ती धमक आमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे. त्यांनी जे काही असे आंदोलनं वगैरे, निषेध मोर्चा हे कशासाठी, म्हणजे स्वतःचं पाप झाकण्यासाठीचं हे सर्व आज काय मोर्चे आंदोलनं त्यांचे आहेत.
इंजिनियर साहेबांचं प्रकरण मागं पडतंय का ह्या निमित्तानं?
आज खरं तर ज्या अवधूत वडार साहेबांची आत्महत्या झाली, त्या आत्महत्येवर राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही कार्यकर्ता चकार शब्द काढायला तयार नाही. त्यांच्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये बोलायला एकही माणूस तयार नाही. म्हणजे ज्यांनी हे षडयंत्र रचलं ते जयंत पाटलांनी या विषयावर बोलणं गरजेचं आहे.
काय नेमकं ते प्रकरण होतं आणि का गोपीचंद पडळकरांचा हे केला त्यांनी? त्यामध्ये
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा जो काही वाढता वेग आहे, राजकीय जीवनातली एक कार्यकर्त्यांची कामं असतील, जत तालुक्यामधील मतदारसंघातला विकास असेल, खानापूर आटपाडीमध्ये केलेला निधी असेल, या सर्व गोष्टी जर अनुभवत आल्या तर एक प्रस्थापित व्यवस्थेच्या बरोबरीनं एक सामान्य कुटुंबातला पोरगा मांडीला मांडी लावून बसतोय याचं शल्य जयंत पाटील आणि त्यांच्या टोळीला आहे. आणि त्यामुळं हे षडयंत्र खूप दिवसापासून ते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांवरती राजकीय षडयंत्र आणि त्यांच्यावरती खोटे नाटे आरोप करण्याचं काम ही मंडळी करत आहेत.
गोपीचंद पडळकरांनी जतच्या निषेध मोर्चामध्ये बोलताना असं सांगितलं की तिथल्या व्यापाऱ्यांना देखील जयंत पाटलांनी काहीतरी सांगितलेलं आहे की खंडणीचा गुन्हा वगैरे दाखल करा असं वगैरे.
त्यांनी आज दांडियाचा कार्यक्रम जिल्ह्यातला सर्वात मोठा जत तालुक्यामध्ये होतोय आणि त्या कार्यक्रमाचा आधार घेऊन आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या व्यापाऱ्यांना वर्गणी मागितली का किंवा कोणाकडनं देणग्या मागितलेत का, हा एक चौकशी जयंत पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली. परंतु गोपीचंद पडळकर हे हिंमतबाज नेते, ते जे करतात ते स्वकर्तृत्वावर आणि स्वतःच्या हिमतीवर करत असतात. परंतु त्यांना कुठलीही गोष्ट त्यामध्ये काय आढळून आली नाही. त्या त्यांना त्यामध्ये एखादे व्यापारी समोर करून खंडणीचे गुन्हे दाखल करायचे होते, ते त्यांचा डाव सक्सेस झाला नाही.
कालच्या मारकडवाडीच्या पत्रकार परिषदेचा धसका वगैरे विरोधकांनी घेतलाय का, काय वाटतं?
विरोधक कायमच आमदार पडळकर साहेबांचा धसका घेत आलेले आहेत आणि ते इथून पुढेही घेत राहतील. त्यांचे आता राजकारणात जो विजलेले दिवे आहेत हे फडफडायला लागलेत आणि त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवर हे षडयंत्र टाकतात, कुठं डाव टाकतात आणि या डावाला आम्ही यशस्वी होऊ देणार नाही.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटचं तुम्ही समर्थन करताय का?
राजकारणामध्ये एखादी गोष्ट घडलेली असेल किंवा घडून गेलेली असेल, आज राष्ट्रवादी काँग्रेसवाले म्हणतात की आम्ही पडळकरांना महत्त्व देत नाही, मग का आज जिल्ह्यामध्ये त्यांनी सगळी माणसं इथं गोळा केलेत? आज का महाराष्ट्रातले सगळे आमदार खासदार त्यांनी बोलवलेत कशासाठी? तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला महत्त्व देत नाही तर तुम्ही एवढे एवढ्या मोठ्या संख्येनं एक निषेध म्हणून किंवा मोर्चा म्हणून तुम्ही कुणाला ताकद दाखवताय, कुणाच्या पुढे तुम्ही दंड थोपटताय? याचा अर्थ आमचा नेता क्षमतेचा आहे, आमचा नेता कर्तृत्ववान आहे आणि आमचा नेता महाराष्ट्राचं भविष्य आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे महाराष्ट्राचं भविष्य आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
आणि एक प्रश्न, अ, शरदचंद्र पवार यांच्यावर देखील मा मागच्या काही काळामध्ये त्यांनी टीका केली होती, त्यानंतर देखील संताप उसळला होता, आज देखील संताप उसळलेला आहे. तर वारंवार गोपीचंद पडळकर अशी वक्तव्य करतात आणि भाजप त्यांना पूर्णतः सपोर्ट करते अशी जनसामान्यातून भावना व्यक्त होते.
महाराष्ट्रात विरोधी पक्षानं केलेली वक्तव्य, जे कोण राष्ट्रवादी काँग्रेसच्या प- कार्यकर्त्यांनी केलेली वक्तव्याचा पण तुम्ही कधीतरी मीडियाच्या माध्यमातून किंवा त्याच्या माध्यमातून लोकांच्या माध्यमातून प्रतिक्रिया ऐकल्या पाहिजेत किंवा जाणून घेतल्या पाहिजेत. तुम्ही प्रत्येक वेळी टार्गेटेबल चेहरा म्हणून एक उभारतं नेतृत्व आहे म्हणून त्याला बदनाम करण्यासाठी तुम्ही काही वक्तव्य समोर आणताय आणि त्या वक्तव्याचा तुम्ही विपर्यास केला जातोय. कायमस्वरूपी आमच्या नेत्याच्या विरोधात षडयंत्र आहे.
कुणीतरी कार्यकर्त्यांनी अशी घोषणा केली की गोपीचंद पडळकरांची जीभ छटा.
ते अवकाधीच्या बाहेरची लोक असतात, ते त्याच्यात हिंमत नसते, घरात त्याला कुत्रे कोण ओळखत नसते आणि ही लोक काहीतरी येऊन पाच लाखाचं बक्षीस देतो म्हणजे हे म्हणजे आता हा त्यांचा संस्कार आहे का? तुम्ही जीभ छाटा, हे करा, काय करा, ते ते करू शकत नाहीत आणि भुकणार कुत्रं कधी चावत नाही. हिंमत असेल तर ये आटपाडीत म्हणावं त्याला, नसेल तर तो जिथं कुठं असेल तिथं आम्ही येतो, छाटून दाखवू कोणा जीभ छाटायची.